ते पाईपलाईन मध्ये काय नेमकं केले तुम्ही अजून सांगणार आलाय. आम्ही यांना फिरून देणार नाही.
बॉन्ड आहे.
नाही, बॉन्ड नाही. त्यांचं काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे? वरून खालपर्यंत बर्डन आहे यांच्यावर. आणि नाव कोणाचं घ्यायचं?
साहेब, आमच्या इकडचा तो विषय फक्त
एक मिनिट, स्थानिक राहू दे, ओव्हरऑल सगळा विषय आला हो.
नाही नाही आरकी पुतळ्यापासून विजयनगरला जाणार तो रोड आहे आणि इकडं राजाराम चौकात जाणार रोड आहे. इकडं पाणी मिळत नाही, त्याचा पण विषय घ्या तुम्ही, तयार करून बघूया.
एक व्हिजिट द्या की त्यांच्या इथे.
का का पाणी मिळत नाही ते सांगा तुम्ही.
हो, आणि जिथं जे साठ एम एल डी पाणी गळती, वेग वेगवेगळ्या ठिकाणी पाईपलाईनची पाईप फुटली, गळती सुरू, शिंगणापूर योजना असेल किंवा थेट पाईपलाईन योजना काय असेल ते असेल, ते दोन्ही ज्यावेळी पाण्याची गळती होती, मग ती गळती एवढं दहा दहा वर्ष आठ आठ वर्षाला आपण तेच करत बसायचं.
का पाणी आहे का नाही इथं?
ते पाईपलाईन मध्ये काय नेमकं केले तुम्ही अजून सांगणार आलाय. माझं म्हणणं काय आहे, यांच्यावर आरोप करण्यापेक्षा ज्या ज्या लोकांनी हे सगळा प्लॅन तयार केला, जो डीपीआर तयार झाला, या डीपीआर मध्ये वापरलेल्या पाईपलाईन आणि ती तेवढी योग्य होतीच का याचा सर्वे करायला पाहिजे. आणि आम्हाला आता अहो, आम्हाला तुमच्यावर वाद घालायला आत्ता वेळ नाही, कारण एक दोन महिन्यात उन्हाळा चालू होणार, त्याच्या अगोदर टँकर, त्याच्या अगोदर थेट पाईपलाईनचं काय काय, आणि त्याच्या अगोदर बारा टाक्या
आणि अमृत योजना.
आणि अमृत योजना. हे जर तुम्ही सक्षम असाल ठीक, नाही साहेब आम्ही यांना फिरून देणार नाही. या मान या व्यक्ती या व्यक्तीबरोबर किती वेळा माझ्या बैठका झाल्या, किती वेळा यांचा स्वभाव असा सशासारखा
साहेब, आता अनेक पंधरा दिवसांना.
बॉन्ड आहे, बॉन्ड.
गप बसलेला असेल, जाऊन तिकडे मग मी प्रोसेस करतो.
नाही नाही, बॉन्ड बॉन्ड आहे.
नाही, बॉन्ड नाही. त्यांचं काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे? वरून खालपर्यंत बर्डन आहे यांच्यावर. आणि नाव कोणाचं घ्यायचं?
ग्राम नागरिकांचा हा होता, त्यांचं बंडल करून.
ते पाईपलाईनच्या अनुषंगाने साहेब आपण.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.